नव महाराष्ट्र NETWORKमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आम्ही Moshi भागात आहोत आणि या Moshi भागातील जी सस्तेवाडी जी तालीम आहे याच ठिकाणी रात्री अ, दोन गटांमध्ये जे आहे ते हाणामारी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळून येते. खरं तर अ, या सगळ्या वादावादीचं जे कारण जे आहे ते सध्या आत्ता समोर आलेलं सध्या आपल्याला पाहायला मिळून येते. खरं तर या ठिकाणी अ, जो एक व्यक्ती बुलेटवरती कर्कश आवाज करत होता त्या व्यक्तीला या ठिकाणी जी तालीम आहे या तालीमच्या शेजारी काही मुलं बसली होती. त्या मुलांनी अ, त्या मुलाला हटकलं की बा या ठिकाणी येऊन जो कर्कश आवाज करतोय तो या ठिकाणी येऊन तू करू नकोस. याच कारणावरून त्या मुलांमध्ये आणि तो एक मुलगा होता बुलेटवर आलेला, त्याच्यामध्ये काही वादावादी झाली. त्या वादावादीचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं आणि त्या मुलाने काही क्षणातच त्याच्या अ, साथीदारांना फोन केला आणि या ठिकाणी येऊन त्याच्या साथीदाराने काठ्या आणि दगडाने येऊन या ठिकाणी अ, तिथं ज्या काही गाड्या होत्या त्या गाड्यांवरती त्यांनी दगडी मारली, काही अ, काठ्या देखील मारल्या. या सर्व तोडफोडीमध्ये जे आहेत ते सध्या तीन टू व्हीलर आणि एक फोर व्हीलर असं या ठिकाणी या, अ, या तोडफोडीमध्ये जे आहे ते या तीन टू व्हीलर गाड्यांचं आणि एका फोर व्हीलरचं नुकसान झालेलं आपल्याला सध्या पाहायला मिळून येत आहे. अ, खरं तर एकंदरीत आपण जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ देखील आपण, अ, या माध्यमातून पाहू शकणार आहोत की रात्रीचा प्रकार नेमका कशा पद्धतीने घडला. या ठिकाणी या तालमीसमोर जी मुलं बसली होती याच ठिकाणी त्या, त्या जो मुलगा आला होता त्यांच्यासोबत ती वादावादी झाली आणि एकंदरीत हा सगळा प्रकार घडलेला आहे. त्याचा ज-, सध्या आता जो व्हिडिओ आहे तो आपण सध्या आता व्हिडिओ पाह आपण सध्या जो व्हिडिओ आहे तो आपण पाहिलात कशा प्रकारे या ठिकाणी जी तोडफोड झाली आहे. तीन टू व्हीलर आणि एका फोर व्हीलरची देखील तोडफोड झाली आपल्याला समजली जाते. या ठिकाणी एक जी फोर व्हीलर लावली होती त्या फोर व्हीलरवरती देखील या ठिकाणीच, अ, दगडी मारली आहेत आणि एकंदरीत हा सगळा जो प्रकार आहे या ठिकाणी घडल्यानंतर सायंकाळी दहा साडेदहाच्या सुमारास हा सगळा प्रकार घडलाय. सायंकाळी, अ, Bhosari M I D C police घटनास्थळी दाखल झाले. जे जी तोडफोड केली त्या मुलांना एकंदरीत सहा ते सात म-, मुलांना Bhosari M I D C पोलिसांनी जे आहे ते ताब्यात घेतल्याचं देखील समजलं जाते. एकंदरीत हा सगळा प्रकार जो आहे तो Bhosari M I D C police ठाण्यामध्ये गेलाय. Bhosari M I D C police सध्या आता तपास करणार आहेत नेमका हा वाद कशामुळे झाला आणि या वादाची नेमकी कारणं काय आहे. सध्या आता Bhosari M I D C police या वादाची मागची जी कारणं जी आहेत ते सध्या आता शोधताना आपल्याला पाहायला मिळून येत आहेत. खरं तर या वादामध्ये सात ते आठ आरोपींना अटक केल्याचं देखील आपल्याला समजलं जातंय. खरं तर काही व्हिडिओ आहेत सोशल मीडियावरती व्हायरल झालेत, त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघतोय या सस्तेवाडी तालीमच्या समोर सस्तेवाडी तालीमच्या आतमध्ये जाऊन देखील त्या मुलांनी तोडफोड केलेली आपल्याला त्या व्हिडिओच्या माध्यमातून समजतंय. एकंदरीत सध्या या परिसरामध्ये ती तोडफोड केली, स्थानिकांमध्ये देखील असे एक, अ, भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी देखील या ठिकाणी गस्त वाढवावी अशी देखील सध्या आता स्थानिकांची मागणी होताना आपल्याला पाहायला मिळून येते. नव महाराष्ट्र NETWORKसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, Moshi.